गार लागायला काही कोपरगावला आलो मी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गुडू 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 जागे थोडं एंटरटेन करा आपल्या थोडंफार. चालू आहे गाईज. हे बघा पोरं आपले. ए आहे का रे भाऊ? हा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा गाईज. होमीज आपले.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.
हॉटेल भेटा नाही पण सांगा माहिती का तुम्हाला कुठंही घुमवायला लागलंय. आम्ही अण्णाभाऊ साठे चौकासाठी आलोय.
हॉटेल सुरभी माग बोर्ड आहे.
कुठं बोर्ड आहे?
कुठे? मागे माग बोर्ड आहे.
शंभर टक्के, शंभर टक्केच आहे ना?
हो, हॉटेल सुरभी इथं इथंची इथंची इथंची.
काही वाटतं आम्हाला भेटलं वाटतं, पण बंद आहे वाटतं काही.
भैया, हॉटेल सुरभी.
हा.
One hour later.
काय काय आम्ही बघा कसं कसं. ए, थंडी हे बघा काय आम्ही गार लागाले. गाईज, पोचलो आम्ही हॉस्टेलला. हे बघा सवरे, हे वॉचमॅन काका, दादा. चला बाय करा, बाय करा. ही नॉलेज झक मारले हो, हे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. हे साखरपटी.
अच्छा.
भेटू उद्या गाईज. लई थंडी वाजायला लागली. Hi guys, welcome back to my channel. सकाळचे साडे अकरा वाजले. मी सध्या हॉस्टेलला आहे. हे बघा पोरं आपले झोपले. ए माम्या, हाय कर. ए, हे काय?
हाय.
ए साखरे, हे निखिल गदे, ह्याला तर माहिती असेल गाडीवर.
अच्छा.
अरे बाबा, दमन चालू आहे भाऊ.
दमन चालू आहे, बिग डॅडी.
याकडे खेळणारी पब्लिक आमची.
कपडे खेळले. हे ऋषी आहे, झोपलेलंच आहे. हे नवीन कार्यकर्ता शिवाय गेला वाटतं कुठतरी. सागर, काय चाललंय? कुठं चाललंय? हे बघा, फोकस करा. ऋषिकेश पवार.
अच्छा बेटे, टिकटॉक ये हो.
Two hours later.
Guys, जेवण करून आलो. हे ऋषी बघा, चॅटिंग चालू आहे. निखिल गदाईची गदाई.
चॅटिंग बिटिंग नाही चालू बाबा काही.
हा, मग काय आण्या
एकनिष्ठ माणूस आहे मी, चॅटिंग बिटिंग
<laughs> क्या जोक मारा भाई. <laughs>
नाही करत.
आण्या आण्या काय बघत चाललंय?
आणि हॅलो हॅलो हॅलो.
हे आमचं हॉस्पिटल आहे.
आमचं हॉस्पिटल बघायचं का? हे बघा, डी के पी हॉस्पिटल आहे. इकडे फॉर्च्युनर गाडी चालली, बायपास चालली. <laughs> ओम्या बघत आहे. ओम्या, एक लाईक कीजिए मला.
लाईक कीजिए, सबस्क्राईब कीजिए.
Sabar sabar karai sar sarkap whatever.
चाय चाय मध्ये चाय.
गाईस, परत चाललो घरी आता. सोडा आलाय, काय सोबत चाललो होता. ते लोणंदचं आहे. हे शिव आहे आमचा सिनियर. लाईक कीजिए, सबस्क्राईब कीजिए.
Okay boss.
Okay.